मला उमेशराव पाटलांचं खरं तर खास करून अभिनंदन करावं वाटतं त्यांच्या टीमचं पण कदाचित हे लोक जर रस्त्यावर आले नाही आणि हा विचार केला नसता तर हा मोर्चा पण निघाला नसता तुम्ही लक्षात घ्या का आम्ही सगळे अडचणीत असताना कुणा ऐकायला हे वाटू नये की आपण आता किमान आवाज तरी केला पाहिजे झोडपा मारणं दूर पण आवाज करण्याची पण भूमिका कोणी घेत नसेल आणि एवढे नालाय जर आमचे नेते असेल तर मग पुरत आम्ही पाहतोय काय अर्थ समजावा याचा मंचकावर सगळेच लोक आहे एवढं सगळ्यांचं नाव घेतलं तर वेळ जाईल खर तर दहा लाख लोकसंख्या आहे आमच्या जळगावची दहा लाख लोक आहे जळगावात एवढी मेहनत घेऊन सुद्धा आपल्या आजही कमी उपस्थिती आहे भाऊ पुढच्या वेळनं प्रत्येकानं अधिक दहा दहा ओळून आणले पाहिजे नाही आले तर चाबूक मारून आणले पाहिजे पण आणणं फार महत्वाचं आहे कारण तुमचं अस्तित्व संपण्याची व्यवस्था निर्माण झालेली आहे मी महाराष्ट्रभर फिरतो आहे मी पंधरा दिवस अगोदर गोंदिया गेलो भंडारा गेलो यवतमाळला गेलोय बुलढाणा गेलो एका जिल्ह्यात एकही शेतकरी मी नेहमी विचारतोय का कोणी नफ्यात आहे का रे कोणाला मागच्या वर्षी नफा झाला का त्याच्या अगोदर नफा झालाय का उत्तर नाही येत नफा नाही म्हणून कर्ज आहे आणि कर्ज का वाढलं तर यांनी लुटलं म्हणून ते वाढलं आम्ही माफी गिफी मारण्या नायक नाही आहे तुम्ही सालेवर लुटलं नसतं तर तुमच्या बापाचंही कर्ज आम्ही भरलं असतं लक्षात ठेवा मागच्या वर्षी सोयाबीन चौतीसशे रुपये भावात विकाव लागली आणि पाच हजार आम्ही पाहिजे भाव आमचे हमी भाव होते हमी भावाची घोषणा ही काही फक्त आम्हाला मूर्ख बनवायसाठी आहे एकाहीकडे हमी भाव जाहीर करायचे आणि त्याची खरेदी होऊ द्यायची नाही त्याची खरेदी पूर्ण करायची नाहीये मला तर तुमचा राग इथं खऱ्या अर्थानं आमचा केळीचे भाव तीनशेवर गेले कापसाचे भाव सहा हजारावर गेले सोयाबीनचे भाव तीन हजार चारशेवर गेले आम्ही पाहतोय जवारी खरेदी केल्या जात नाही सगळ्या ऐकून आम्हाला भरपडल्या जातं बियाणं धड चांगलं भेटत नाही औषधीमध्ये घोटाळा खतामध्ये आम्ही पाहतोय प्रचंड सगळं आहे ते सगळं असताना आम्ही चूक काय मला पडलेला प्रश्न आहे का आम्हाला राग काय येत नाही अरे शंभर रुपये इकडे तिकडे झाले तर रिक्षावाल्याशी आपण मांडतो पन्नास रुपये जर एखाद्या मजुरा जास्त घेतले तर त्याच्यासोबत वाद करतोय साधा आम्ही इथून काही खरेदी करतोय तर त्याच्यावरही भाव करतोय आम्हाला दर क्विंटल माझं दोन तीन हजारांना लुटला जातो लष्के तोडलं जातो आमचं एखाद्या वाघानं एखाद्या जनावरांची जशी शिकार करावं तसं आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आमची शिकार होत आहे आणि तरी तुम्हाला राग काय येत नाही हा मूळ प्रश्न आहे सरकार सरकार याच्या फार दोषी नाही आम्ही दोषी आहे थोडं आत्मचिंतन करा तुम्ही आला राग येत नाही आणि त्याच्यामुळं हे सगळं आम्ही पाहतोय व्यवस्था सगळी बदललेली दिसत आहे माझ्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल आहे चार गुन्ह्यामध्ये मला तिकडे सजा सुनावली आहे माझ्या जेव्हा सांगितलं म्हणजे शेतकरी अपंगासाठी हजार झाले तरी थांबू नको अधिक लळ पण तुम्ही आम्ही एक गुन्हा दाखल व्हायसाठी भीतोय भी काय फरक पडणार आहे नाही नेपाळ सारखं करू पण घरापर्यंत जर साल्यांच्या रामखोरांच्या आम्ही तुम्हाला नाही पेटवणार तुमचे घर नाही मारणार तुम्हाला पण घरापर्यंत नक्की येऊ जी संकट मोचन तुम तुम्हारे बीजेपी के आहे किसानों के संकट मोचन आपको नहीं हुआ, आप नहीं हो सके तुम्ही फक्त पक्षाच्या आहे तुम्ही जनतेसाठी नाहीच आहे तर सगळे साले गुलाम आहे मार जोड्या जोड्याना आवाज करणारा गुलाबराव आता खालूनही आवाज निघत नाही वरतून तर खालून तर सगळे सारे खुश आहे रोज आमचा बाप मरत दोनशे सहा दोनशे सहासष्ट लोकांनी आत्महत्या आम्ही पाहतो या जिल्ह्यात केल्या रोज माझ्या बाजूच्या गावचा कोण ना कोणी मरत आहे आणि जातीच्या नावाने मेले असते तर दोनशे सहासष्ट कुणी हिंदू म्हणून मेला असतं तर कोणी मुसलमान म्हणून मेला असता कोणी ओबीसी मराठा म्हणून मेला असता कोणी दलित किंवा आदिवासी म्हणून मेला असता शांत राहिला असता जिल्हा आग लागली असते सगळ्या इकडे हे साडे सळे नेते फिरले असते आग लावाले पण आम्ही पाहतोय जाती धर्माच्या नावानं मेला तर तो मेला असत तो माणूस असत पण ह्या व्यवस्थेनं आम्हाला मारतोय आम्हाला कुत्र्या वांद्राची पण किंमत नाही आम्ही आमच्याच थोडं एकदा रात्रभर विचार करा थोडस घरी गेल्यावर आपल्याच थोबाळीत मारून घ्या कामे असे का, का? निर्लक्ष झालो काही जास्त फौज नाही नका येऊ द्या बाकीच्या शेतकऱ्यांना परवा नाही पण दोनशे तीनशे तरी असे तयार झाले पाहिजे का यांचा साल्याचा कुठेही कार्यक्रम असला तर आर पार करण्याची भाषा बोलली पाहिजे आता त्याच्यावर घ्यावं लागल त्याच्यावर आल्याशिवाय पर्याय नाही चित यांचे कार्यक्रम आहे नाही आम्ही तकडे घेऊन जान तर केडी तर मारा साल्यांना बोंड तर मारा कापसाचे अंडे फेकून मारा ते खाऊन टाकन साले अधिक बांधा बरेच झालं अंडे एवढे खादळू आहे पण उरले सुरले बायकोसाठी घेऊन जाणार अधिक एवढे अंडे मारले तिच्यातले एवढे वाचवले बायको टाळ्या वाजवणार बरं झालं गुलाबराव शिल्लक आणले म्हणून <प्रावाद> <प्रावाद> आम्ही पाहतोय सगळा चिथळा करून टाकलाय आणि मोदीजी तर बाप रे काय माणूस आहे राव आजचा जन्मदिवस आहे साडेतीन हजार आत्महत्या या चार ते पाच दिवसाचा आकडा आहे अर्धा रेकॉर्ड वर नाही आहे देशाचा पंतप्रधान आणि तुमच्या जन्मदिवशी आत्महत्या होत आहे आजचा रेकॉर्ड किमान पंधरा आत्महत्याचा आहे देशाचा पंतप्रधान वाढदिवस चांगला करत आणि शेतकरी मात्र पाय घासून मरत आहे लाद पाहिजे तुम्हाला थोडी तरी ना जनाची ना स्वतःची सगळं संपवलेलं आहे काय म्हणत होते तुम्ही चहा पी चर्चा होती यवतमाळला मी दाबळीला जाऊन आलो कापसाचा सूत सुताचं कापड कापाचं गार्मेंट आणि हा सगळा कापूस आम्ही विदेशात पाठवू कापड कापड तर विदेशात पाठवलाच नाही ते तर जबाबदारी तुम्ही स्वीकारलीच नाही उलट कापूस अमेरिकेतला आम्ही आणला इकडे मे महिन्यापर्यंत पंचवीस लाख गाठी आणल्या डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली उलट टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज नाही आहे रोज रात्री पाहिलं तर ओबाी ओबीसी तिकून उठला का मराठा आणि तिकून उठला का दलित आणि उरलेला मग मुसलमान आणि हिंदू तुम्हाला दाखवायची गरजच नाही आहे तुम्ही मेलं तरी दाखवत नाही आणि ते बोलले तरी आमची तो ब्रेकिंग न्यूज झाल्याशिवाय राहत नाही ही अवस्था आहे आमची तुम्ही आपसात भांडतच राहावं तुम्ही आपसात भांडले म्हणजे आम्ही वाद कराले मोकळे नाही आहे तिकडे त्यांनी मस्त सुस्त झोपावं व्यवस्थित आडी आहे जेव्हा मंडल आयोगाला आणि शरद जोशीनं आंदोलन जेव्हा जो सुरू केलं होतं हमी भावाचं तेव्हाच मंडल आला आणि त्याच्यानंतर राम मंदिराचा मुद्दा आला आमचं आंदोलन तफा करून टाकलं व्यवस्थित षडयंत्र आहे तुम्ही पेटून कधी उठावच नाही जाती पाती आम्ही पाहतोय भांडून भांडून आम्ही पाहतोय या सगळ्या राजकारणांचा रस्ता मोकळा करण्याचं काम करतोय आम्ही आमच्या मरणाला किंमत उरत नाहीये आमचे मुद्दे तुम्हाला पटत नाहीये डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली आता आयात शुल्क अकरा टक्के तर कमी केलंच आणि आता डिसेंबर पर्यंत शंभर लाख गाठी येणार आहे भारतात शंभर लाख काय टिकणार आहोत तुम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचं आमचा टिकाव कुठे लागणार आहे आणि एवढे जर सुस्त असाल तर मग तर आम्ही सांगतोय तो कापूसच आम्हाला पेटून देणार आहे भस्म साथ होणार आहोत आम्ही सगळेजण काय भावनं खरेदी केला कापूस अमेरिकेतला कापूस केला सतरा हजार रुपये क्विंटलनं खरेदी मग अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला तुम्ही सतरा हजार रुपये भाव देताय आणि माझ्या शेतकऱ्याला सहा ते सात हजार रुपये सुद्धा भाव भेटत नाही तरी आमची आत मस्तकात जात नाही आहे याच दुःख जास्त हो याच दुःख जास्त आहे आम्हाला तुम्ही आम्ही यासाठी का पेटून उठणार नाही आमदार आला दहा लाख रुपये टाकलं गावात डुमरू वाजून स्वागत करायला तयार आहे या साहेब बसत साहेब घरात शाली बाना फेटे पण लुटला एका गावला एक हजार एकर जरी पकडलं कापसाचा तर कापसाचे भाव आम्ही पाहतोय शिफारस केली राज्य सरकारनं अकरा हजार रुपयाची पंधरा टक्के नफ्यानं पंधरा टक्के नफ्यानं ना मी नाही म्हणत या राज्यातलं राज्य कृषी मूल्य आयोग असं म्हणतं आणि त्यानं जे भाव शिफारस केली ते अकरा हजार रुपये पर क्विंटलच्या भावाची शिफारस केली केंद्र सरकार सरकारला आणि केंद्राने म्हणजे मोदीच्या सरकारनं जाहीर केलंय आठ हजार एकशे दहा रुपये तीन हजाराची गॅप आहे आता पंधरा टक्के जर तुम्हाला नफा लागत असत तर आमच्या कापसाले भाव अकरा हजार पाहिजे आणि आठ हजाराने देत असत तर वीस टक्के घाट्यानं कापूस विकवला आम्हाला सरकारच्या आम्ही भावामध्ये मरतोय कुठला आम्ही भाव याला आम्ही भाव म्हणा स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी केल्या ते पन्नास टक्के आम्ही पाहतोय निरा आम्ही पाहतोय का दोन एक्वर पूर्ण आम्ही भावाच्या पन्नास टक्के नफ्यावर आम्ही पाहतोय हे भाव काढले पाहिजे आणि तुम्ही मोदीचे बोलले होते पचास टक्के मुनाफा देकर भाव निकालेंगे कुठे गेले तुमचे वाक्य पंधरा लाख गायब हे भाव गायब ना कापड पाठवला हो उलट आमच्या उरावर तुम्ही विदेशातला कापूस मारलाय चौफेर घेरल्या जात आहे तुम्ही चौफेर दिसत नाही रे पण कर्ज काढायची अवस्था आहे ना आमची कर्ज काढायची अवस्था असल्यामुळे आज आमच्या डोळ्याला फाशी लागली नाही तुमचा फास आता मुलाच्या गळ्यावर जाणार आता तुमच्या गळ्यावर आला तुमचा आता मुलावर जाणार तो नातवावर तु फेकणार व्यवस्था चालू आहे म्हणून आम्हाला बोमलाची काही गरज नाही आहे म्हणजे आज आम्ही पाहतोय का हे जर शंभर लाख काठी जर आल्या भाऊ आणि हे जर आयात झालं एका ट्रम्पच्या एका कॉलवर बरं घेतला व आयात केला आम्ही कापूस कमी आहे का आमच्याकडे कापूस कापसाची कुठली कमी नाही पण काही थोडक्या व्यापाऱ्यांसाठी केलेली व्यवस्था आहे लक्षात घ्या ते म्हणा ना महात्मा ज्योतिबा बुले कलम कसही होते आहे सरकार सरकार कलम कसे होते है? मला समजत नव्हतं मला असं वाटलं का सुरा घेणाराच कलम कसंही असतं सूर्यानं बोकळा कापणाराच कसंही असतं पण महात्मा ज्योतिबा ना आसूड या पुस्तकात लिहिलं आहे का, का लिखणेवाला भी कलम कसे होता कापसाचे आयात कराले किती लिहा लागलं दोन शब्द लिहा लागलाय येऊ द्या कापूस आयात केला अकरा टक्के शुल्क कमी केले किती लिहा लागलं दोन मिनिटाचा निर्णय झाला आणि करोडो कापूस उत्पादक देशातल्या देशा शेतकऱ्याचा कत्तल करून टाकली ह्या कलम कसाईची अवलाद ते महात्मा ज्योतिबा फुलेच शेतकऱ्याचं आसूड पुस्तक वाचा ते नीट वाचा त्यावेळेस महात्मा फुले सांगितलंय पण आमच्या ते लक्षात येत नाहीये आज सांगतोय आज सोयाबीन निघाच्या अगोदर आमचे भाव जर चौतीसशे आहे तर निघाल्यावर काय राहील काय भाव राहणार आहे खरेदी करण्याची अवस्था आहे का यांची त्यांना माहिती आहे सगळे पांडू लोक आहे हे बोमलून बोबलून कुठे जाणार आहे एक जर आम्ही धर्माचा मुद्दा काढला का तुमचं बो म्हणणं खतम जातीचा मुद्दा काढला का तुमचं येणं खतम कोई गरज नाही आपली तुमच्या मेंदू आम्ही पाहतोय त्यांच्या ताब्यात आहे दिसाले शरीर फक्त शेतकऱ्याचं वाटतं पण मेंदू आहे ना तो जातीपाती धर्मात आणि पार्टीत गुंतून ठेवला आहे गावागावातले पार्टीचे गुलाम आम्ही पाहतोय आम्हाला रोज दिसतोय ते म्हणते ना का ने आम्ही पाहतोय बाप मेला तरी बेहतर पण नेता जिवंत राहायला पाहिजे ही मानसिकता खतखत करत आहे आम्हाला आम्हाला नेत्याची फिकर जास्त आहे दिल्ली मुंबईचा नेता मेला का गावात बोर्ड लावले तयार आहोत साडेसहा लाख शेतकरी मेला आमच्या शेतकऱ्यांना साधं श्रद्धांजलीचं सा बोर्ड लावलं नाही थोडी लाज वाटत नाही आम्हाला या सगळ्या गोष्टीचं चिंतन मंथन करा आम्हाला काही नेता फेता व्हायचं नाही आहे असतं तर गेलोच तो अधिके एखाद्या पार्टीमध्ये पण ही लढाई आता कोणी लढत नाही टीव्हीवर याच्यासाठी लढणारा आम्हाला कोणी भेटत नाही मी तो कुनी नेता दाला, तर सांगतोय कोणी एखादा मोठा नेता जर तयार झाला तर बच्चगु त्याचा एक शेतकरी पुत्र म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहील आम्ही पण हे एक गावची आर पार लढाई झाली पाहिजे आमच्या शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं इसका दाखवला गेला पाहिजे सगळ्या आमच्यासाठीच पैसे कमी पडतोय लाडकी बहिणीचा जेव्हा आम्ही पाहतोय प्रचार सुरूच्या अगोदर चा तुम्ही चार चार हप्ते टाकले हो एकाच दिवशी तुम्ही लाडकी बहिणीच्या सांगूनपणासाठी नाही टाकले मतभेटासाठी टाकले तो लोणी कर माहित आहे <laughs> मित्र हे हे जे लुटला ते आता जर चौतीसशे रुपये तुमच्याकडे सोयाबीन असेल मी पाहिले सोयाबीनचे झाड इथे आता चौतीसशे रुपये उमेश राव आज जर त्याचे भाव असेल तर निघाल्यावर ते डाऊन होणार आणि खरेदी केंद्र सुरू करण्याची मानसिकता सरकारची नाही काय बोलले होते हे हे भाजपवाले काय बोलले होते देवाभू काय बोलले होते देवाचा देव हो। पुन्हा येणार आले पुन्हा केलं का काय चांगलं तुम्ही पुन्हा येऊन उलट भांडणं लावून दिले राज्यामध्ये तुम्हाला सरकार स्थापित करता येतं फोडता येतं सगळं करता येतं आणि ओबीसी मराठ्याचा वाद मिटवता नाही येत तुम्हाला बाकी अक्कल चालतं इथं अक्कल चालत का नाही तुम्हाला त्यांना वाद पेटवून ठेवायचे आहे गावागावात हे वाद राहिले म्हणजे शेतकऱ्याचा वाद संपणार मजूर येणार नाही हे ये ये व्यवस्थित प्लॅनिंग आहे मित्र लक्षात घ्या का चौतीसशे रुपयानं आत्ता आम्ही पाहतोय पंजाबचा आकडा मी घेतला पंजाबच्या नव्वद टक्के शेतीमाल शासकीय भावात हमी भावात खरेदी केलं जातो नव्वद टक्के एपीएमसी मध्ये खरेदी होतं आमचा वीस टक्के होत नाही मग त्या शेतकऱ्याला नव्वद टक्के खरेदी होतं कारण काय तेरा महिने राहिले सडकीवर तेरा महिने तुमचं तर एक दिवस निघत नाही कुणाले बायकोची आठवणी कुणाची माहिती दोयाची आहे तेरा महिने सातशे लोक जाग्यावर मारून पावले पण उठला नाही भगतसिंग सारखा लढला पंजाबचा सा शेतकरी आमचा आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजचं नाव हो घेतलं जय भवानी जय शिवाजी एक दिवस छत्रपती तुमच्या ढुंगणावर लात मारणार आहे हे नाम अर्धाच्या तोंडी माला नाव येते कोण अरे दीड दीड वर्ष सव्वा वर्ष लढणार लहान गोष्ट आम्ही ते आत्ता पावसाचे थे आले तर पडणार इथून ही मानसिकता बदलाव लागेल माझ्या